नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून खळबळजनक बातमी. वरुडमध्ये दोन भयंकर गुन्हे. बत्तीस वर्षीय महिलेवर चटणी फासत चाकू हल्ला, तर तीस वर्षीय महिलेचा गळा घोटून मृतदेह पुलाखाली फेकला. वरुडच्या मिरची फ्लॅट भागात रात्री आठ पंधरा वाजता कांता राजेश परतेती परतेती बत्तीस वर्षीय महिला हिच्या घरात अज्ञात व्यक्तीने घुसून तिच्या चेहऱ्यावर मिरची पूड फासली आणि चेहरा, छातीपोटावर चाकूने दोन ते तीन वार केले. गंभीर जखमी कांतावर इरविन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्लेखोर पसार होऊन पोलीस तपास करत आहेत. कांता पतीपासून वेगळी राहत होती. दुसरीकडे शिरसगाव कसबा ते ब्राह्मणवाडा थंडी मार्गावरील पुलाखाली तीस वर्षीय अज्ञात महिलेचा कुजलेला मृतदेह गुरुवारी दुपारी दोन वाजून तीस वाजता आढळला. तिचा गळा साडीने आवळून खून झाला आणि मृतदेह ब्लँकेटमध्ये गुंडाळून फेकला गेला. तिच्या उजव्या हातावर अनिल गोंदले आहे. पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला असून ओळख पटवण्यासाठी तीन पथके कार्यरत आहेत. मृत्यू चार दिवसापूर्वी झाल्याचा अंदाज आहे. या गुन्ह्याचा तपास काय उलगडणार आणि अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.